वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad शहरातील फिर्यादीच्या घरासमोरून दुचाकी लंपास करण्याची घटना घडली होती. डीबी पथकामधील police head constable Mayuresh Tiwari यांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठ्या शिताफीने यशस्वी सापळा रचून अकोला शिवणी येथून दुचाकी ताब्यात घेऊन आरोपीच्या मुसक्या आवळून कारंजा पोलीस स्टेशनला हजर केलं. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे कारंजा शहरातील फिर्यादी अनिल सुरजुसे, राहणार मंगरुळवेश दाईपुरा यांच्या घरासमोरून स्वतःच्या मालकीची हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 37 4426, किंमत 20,000, दिनांक 15 नोव्हेंबर ते 14 जानेवारीच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने दुचाकी लंपास केल्याप्रकरणी फिर्यादीने 15 जानेवारी रोजी कारंजा पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असता या गुन्ह्याच्या तपासामध्ये police head constable Mayuresh Tiwari यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी असलमशाह नबीब शहा, वय 28 वर्ष, राहणार मंगरुळवेश कारंजा, हल्ली मुक्काम किसाननगर आर्को गोदाम शिवनी अकोला याची तपासादरम्यान सखोल चौकशी केली असता नमूद आरोपीने चोरी केलेली हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर किंमत अंदाजे 20,000 रुपये शिवनी अकोला येथून जप्त करून आरोपीस ताब्यात घेतले. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुज तारे उपरोक्त कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे, उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे, पोलीस निरीक्षक DR Shukla यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक BC Reghiwale, police head constable Ganesh Jadhav, police head constable Santosh Paikrao, police head constable Umesh Bibekar, police constable Nitin Gajanan Shinde यांनी केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास police head constable Mayuresh Tiwari करीत आहेत. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.